आज उखळाई मंगल कार्यालय, मंगल डोंगरगाव रोड, हदगाव येथे दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीकडून नियुक्त केलेले राज्यातील लोकसभा निरीक्षक आ टी राम मोहन रेड्डी व समन्वयक तातू भाऊ देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या महत्त्वपूर्ण बैठकीला जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते, आजी माजी खासदार, आजी माजी आमदार, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सदस्य, प्रदेश कमिटीचे सदस्य, प्रदेश प्रतिनिधी, विधानसभा इच्छुक उमेदवार, सर्व जिल्हा पदाधिकारी, युवक काँग्रेसचे पदाधिकारी, एन एस यू आयचे पदाधिकारी, सर्व तालुका अध्यक्ष, सर्व शहर अध्यक्ष, सर्व विभाग व सेलचे पदाधिकारी, आघाडी संघटनाचे पदाधिकारी, स्थानिक स्वराज्य संस्था व सहकारी संस्थांचे सदस्यांनी उपस्थिती दर्शवली.
याच पक्षाची आढावा बैठक झाली, अं, कशा पद्धतीने झाली आणि कोण कोण उपस्थित होतं, काय सांगा?
आज जी पक्षाची नाहदगाव येथे हिंगोली विधानसभे लोकसभेतील सहा विधानसभेची या ठिकाणी बैठक झाली आणि त्या ठिकाणी या बैठकीमध्ये जे जे इच्छुक उमेदवार आहेत त्या उमेदवाराला आपला आपला रेज्यूम म्हणजे बायोडाटा पा देऊन आपलं म्हणणं काय आहे हे मांडण्याची या ठिकाणी त्यांनी आम्हाला संधी दिली. आणि मी हदगाव हिमायतनगर विधानसभेसाठी इच्छुक म्हणून त्या ठिकाणी माझा रेझ्युम त्यांना दिला आणि मला उमेदवारी द्यावी असा मी त्यांना आग्रह केला.
ताई, किती इच्छुक आहेत आपल्या नजरेसमोर आले असतील?
आज हदगाव हिमायतनगर विधानसभेसाठी जवळपास तेरा लोकांनी पक्ष कार्यालयामध्ये इच्छुक म्हणजे इच्छुक म्हणून अर्ज केलेला आहे आणि आज ती लोकं इथं होती, त्यांनीसुद्धा आपापला रेझ्युम जो निरीक्षक जे आलेले आहेत त्यांच्याकडे त्यांनी सबमिट केलेला आहे. आणि आपल्याला जे म्हणतो की लोकशाहीने प्रत्येकाला कार्यकर्त्याला तो अधिकार दिला आहे की तुम्ही प्रत्येकजण आमदार की तुम्ही लढवू शकता.